कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. या उक्तीप्रमाणे वैकुंठवासी गंगा भारती वस्तलाबाई रामभाऊ उकिरडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्रीमद भागवत कथा कथा प्रवक्ते पूजनीय आपल्या परिसराचं वैभव हरिभक्तपरायण भागवताचार्य देवीदासजी महाराज आडभाई यांच्या मुखामधून आपण या ठिकाणी ही कथा श्रवण करत आहात. या निमित्तानं त्यांना साथ देण्यासाठी जे भगवंताचं गायन करतात असे गायनाचार्य आणि जे भगवंताचं भजन करतात असे भजनी मंडळ. गायनाचार्य आणि भजनी मंडळीचाच फरक आहे बरं का. हा, जे भगवंताला भजतात ते भजनी मंडळ आणि जे नुसते गायनच करतात ते गायनाचार्य. हा फरक याच्यामध्ये आहे. आणि म्हणून असे गायनाचार्य आणि भजनी मंडळ सर्व संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्तानं या ठिकाणी वसंतराव रामभाऊ पाटील उकिरडे, सरपंच साहेब ग भा अवंतिका कडू पाटील मनाळ, सौभाग्यवती सविता तुकाराम पाटील सोनोनी, सौभाग्यवती रमाबाई बबनराव पाटील आरगडे, गोकुळदास भागवत पाटील उकिरडे, अंबादास नारायण पाटील उकिरडे, नाथू नारायण पाटील उकिरडे, संदीप रेवणनाथ पाटील उकिरडे, चिरंजीव प्रसाद वसंतराव पाटील उकिरडे, श्री राहुल वसंतराव पाटील उकिरडे आणि श्री भूषण गोकुलदास पाटील उकिरडे आणि समस्त भजनी मंडळ ग्रामस्थ रस्तापूर या सर्वांच्या असणाऱ्या उपस्थितीमध्ये मातोश्रीच्या या ठिकाणी वर्षश्राद्धाच्या निमित्तानं हा पवित्र पावनमय असणारी कथा, जीवनाची व्यथा दूर करती ती भागवत कथा, पितरांचा उद्धार करती. कारण यासाठी थोडा सुपुत्र सुद्धा सात्विक पाहिजे, कुळी कन्या पुत्र, असे सुपुत्र जन्माला येणं ही सुद्धा काळाची गरज आहे. आईच्या असणाऱ्या पित्यर्थ असे कार्यक्रम आयोजित करणं याला सुद्धा पूर्वजन्मीची पुण्य लागते, लक्षात ठेवा. आणि त्या कुळामध्ये सुपुत्र जन्माला येणं ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून सरपंच साहेबांनी ही भागवत कथा या ठिकाणी आईच्या उद्धारार्थ, कारण पितृचा उद्धार करणारी ही कथा, ही कथा कमी नाहीये, लक्षात ठेवा. आणि हा ग्रंथ म्हणजे साक्षात परमात्मा आहे, लक्षात ठेवा.
साक्षात परमात्मा आहे. आणि म्हणून या निमित्तानं आज भगवान कृष्णांचा असणारा जन्म सोहळा, महाराजांनी सांगितलं की भगवंताचा जन्म, भगवान कृष्णाचा जन्म तीन कारणामुळे झाला. पहिलं कारण आहे गोमातेचं रक्षण. म्हणून पहिलं कारण महत्वाचं आहे, भगवान कृष्णाचा जन्म गोमातेच्या असणाऱ्या रक्षणासाठी झाला. म्हणून घरात आई असावी आणि दारात एक तरी गावरान गाई असावी ती वारकऱ्याचं. दुसरं कारण भक्तांच्या रक्षणार्थ. ज्या ज्या वेळेस भक्तावरती संकट येतं त्या त्यावेळेस भगवान परमात्मा रक्षण करतो. म्हणून भक्ताच्या रक्षणासाठी भगवंत अवतार घेतात. आणि तिसरं कारण ब्रह्म जाणे ती ब्राह्मण हा, जातीचे नाही बरं, ब्रह्म जाणे ती ब्राह्मण हा, आणि ब्राह्मणाचं संरक्षण करण्यासाठी भगवंताचा अवतार आहे. असे तीन कारण महत्वाचे. तसे कारण वेगवेगळे आहेत पण महत्वाचे ही तीन कारण आहे. गोमातेच्या संरक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी आणि ब्रह्म जाणे ती ब्राह्मण हा, ब्राह्मणाच्या संरक्षणासाठी भगवंताचा अवतार आहे. आणि म्हणून मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे दुपारी 12 वाजता जन्माला येतात आणि भगवान कृष्ण हे रात्री 12 वाजता येतात. याचं मुख्य कारण आहे भगवान प्रभू रामचंद्र चैत्र महिन्यामध्ये दुपारी 12 वाजता जन्माला येतात. याचं कारण की रघुवंशी म्हणजे सूर्यवंशामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म आहे. आणि आता भगवान कृष्ण हे रात्री 12 वाजता जन्माला येतात. श्रावण महिना षष्ठी अष्टमी तिथीमध्ये या ठिकाणी रेवणी नक्षत्रावरती भगवान रात्री 12ला येतात. काय बरं? त्याचं कारण आहे की त्या ठिकाणी भगवान चंद्रवंशी आहेत भगवान कृष्ण, म्हणून रात्री 12 वाजता भगवान हे जन्माला येतात. अशा प्रकारची या ठिकाणी भागवत कथा, सरपंचाचं आमंत्रण, आग्रहाचं आमंत्रण आणि आम्हाला या ठिकाणी महाराजांचे असणाऱ्या 15-20 अर्धा तास ही श्रवण ही आपल्या भागातलं वैभव आहे. आपल्या भागात खूप रत्न आहे, फक्त अंगठ्यात आपण घालायचे, हे डोक्यात ठेवायचं, हा दुसऱ्याच्या अंगठ्यात नाही घालायचे. आपल्या अंगठ्यामध्ये आपलेच असणारे रत्न आपण आपल्या तालुक्यामध्ये सांभाळले पाहिजे, नाही तर मग अवघड. आणि म्हणून.
आपण सरपंचाला या ठिकाणी जेवढं द्यावं तेवढं धन्यवाद आहे की आपण आपल्या भागातलं रत्न आपण या निमित्तानं निवडलं, याच्याबद्दलही अभिनंदन देव या ठिकाणी आपलं करतो. आणि आईवरून आशीर्वाद देत असतील, हा मोठा आशीर्वाद आहे. असतानाही आपण सेवा केली, कारण माझं येणं जाणं या ठिकाणी बरंच आहे, त्यामुळे या ठिकाणी आईंचंही दर्शन त्यावेळेस झालं. आणि आज पितरांचा आशीर्वाद हे कुळाचा उद्धार करत असतो, लक्षात ठेवा. आणि आई ह्या पितर झालेल्या आहे आणि म्हणून त्या पितरांच्या आशीर्वादाचं आपल्याला फलप्राप्ती होईल. जाता जाता एकच अर्धा मिनिटं घेतो, वाणीला पूर्णविराम देतो. कुणा कुणाला वाटतं आपल्या मुलांनी आपल्या पाया पडावं? हात वर करा. आपल्या मुलाने आपल्या पाया पडावं असं कुणा कुणाला वाटतं? एवढं जण का? दोन चार जणांच का? आपले मुलं आपल्या पाया पडावं असं कुणा कुणाला वाटतं? हात वर करा. 1 2 8 5 7. हा, आता हात खाली करा. आणि ज्यांनी हात वर केले त्यांनी मला सांगा की रोज आम्ही आई वडिलाचं पाया पडतो, असे हात वर करा. एकच जण तिकडे होतं. मग इथंच धर्माचा अवघड व्हायला लागलाय. आपल्याला वाटतं आपल्या मुलांनी आपल्या पाया पडावं असं जर वाटत असेल तर ही भागवत कथा, आईच्या पित्यात होत असणारी कथा, उद्यापासून तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या पाया पडा, परवा तुमचे मुलं तुमच्या पाठीवर राहणार. जैसी करणी वैसा फल, आज नाही तो निश्चित कर. म्हणून या भागवत कथेत एवढंच घ्यायचंय. आपल्याला जर वाटतं आपल्या मुलांनी आई वडिलांनी आपल्या पाया पडावं, तर आपणही ज्यांचे ज्यांचे जिवंत आहेत त्यांनी उद्यापासून हा संकल्प करा की मी काही करू, लोक हसू, मुलं हसू, नातू हसू, कुणी हसू द्या, पण आई वडिलाचं दर्शन घेतल्याशिवाय राहणार नाही. भावी काळामध्ये तुमचे मुलं तुमचे दर्शन घेतल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. जसं पेरावं तसंच उगत असतं. आणि ही या निमित्तानं परत एकदा सर्वांचं थोडं बोललो, कडक बोललो, आणि कडक बोललोच पाहिजे महाराज म्हणतात. हा, कारण आज काळाची गरज आहे. ते आता हल्ले ते चालूच राहणार आहे, पूर्वीपासून आहे महाराज. हे आपल्याला ते पाचीलाच पोहोचलेले, ते आज विषय त्याचा पाहिजे ना, ते राहणारच आहे. पण तरीही याच्यातून मार्ग काढून धर्म कार्य करणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून परत एकदा महाराजांनी या ठिकाणी भागवत कथा आज कितवा दिवस आहे? हा? चौथा दिवस आहे. आणि उद्या सर्वांना किती सांगू मी सांगू कोणाला, गायक गाणार आहेत. उद्या बहुसंख्येने या, आनंद घ्या. महाराजांनी सांगितलं की डीजे पुढे नाचण्यापेक्षा भगवंताच्या समोर नाचा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून उद्या सुंदर भजन गातील, किती सांगू बी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. उद्या भेटतील परत एकदा. सर्वांचं अंतःकरणापासून अभिनंदन, सरपंचाचं अभिनंदन, आमचे मुंबईकर त्यांचं अभिनंदन, आजीच्या याच्या निमित्तानं सवड काढून कोयना आले त्यांचंही अभिनंदन करतो. सर्व महाराज मंडळी, संत मंडळी, पूजनीय सर्वांचं अभिनंदन करतो आणि वाणीला पूर्णविराम. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.